नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ याचा जो संकीर्ण प्रश्नसंग्रह आहे 3 तो सोडवत आहोत. त्यामधील आपण 21 उदाहरणे या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक 22 पासून सुरुवात करणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक 22 बघा काय आहे. आकृतीमध्ये दोन वर्तुळे परस्परांना बिंदू एस व आरमध्ये छेदतात. त्यांची रेषा PQ ही सामायिक स्पर्शिका त्यांना बिंदू पी व क्यूमध्ये स्पर्श करते. तर सिद्ध करा कोन PRQ अधिक कोन PSQ बरोबर 180 अंश. आता इथे बघा दोन वर्तुळं दिसत आहेत तुम्हाला, एक छोटं वर्तुळ आहे, एक मोठं वर्तुळ आहे. त्यांची एक ती दोन्ही वर्तुळं एकमेकांना काय करतायत, स्पर्श करतायत आणि ते ज्या बिंदूंमध्ये एकमेकाला स्पर्श करतायत त्या बिंदूंचं एका बिंदूचं नाव आहे एस, दुसऱ्या बिंदूचं नाव आहे आर आणि PQ काय आहे, ह्या दोनही वर्तुळांची सामायिक स्पर्शिका आहे. मग आता या माहितीच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, तर त्यांनी सिद्ध काय करायला सांगितलेलं आहे की कोन PRQ म्हणजे हा जो छोटा त्रिकोण इथे दिसतोय स्पर्शिकेपासून स्पर्शिके च्यामुळे तयार झालेला, आणि दुसरा जो त्रिकोण आहे तो आहे PSQ म्हणजे तो मोठा वर्तुळ, मोठा त्रिकोण. तर हे दोन त्रिकोण काय आहेत, 180 अंशाचे आहेत. त्यांची बेरीज ही 180 अंश आहे, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग आता त्यासाठी आपण काय करूयात, तर रचना करूयात. आता ही वर्तुळं एस आणि आर या बिंदूमध्ये एकमेकांना स्पर्श करतात, तर ते बिंदू आपण जोडून घेऊयात रेषा काढून. म्हणून आपण काय केलं, एस आणि आर बिंदू काय केले, जोडले, म्हणून रेख SR काढला. आता त्यामुळे काय झालेलं आहे बघा, कोन PSR आणि कोन QSR हे असे दोन त्रिकोण इथे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण काय केलेलं आहे की आता हा जो PSR हा जो त्रिकोण आहे याच्या समोरचा कंस कुठला येतो आपल्या, एस कोनासमोरचा कंस येतो PR.
म्हणून मग आपण काय लिहिलं, कोन PSR बरोबर 1/2 माप कंस PR. हे झालं विधान क्रमांक 1. त्याचं कारण आहे आंतरलिखित कोनाचे प्रमेय. तसेच कोन क्यू, पी आणि आर याच्या समोरचा पण कंस कोणता येतो, PRच येतो. कोण आहे QPR, मग पी कोणासमोरचा कंस कोणता येतो, PR येतो. म्हणून मग कोन QPR बरोबर 1/2 माप कंस PR. विधान क्रमांक 2 स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय. आता म्हणून आपण काय म्हणू शकतो की कोन PSR एकरूप कोन QPR, विधान क्रमांक 3, कारण 1 आणि 2 वरून आपण असं म्हणू शकतो, कारण त्या दोघांचा कंस काय आहे, सामायिक कंस आहे, म्हणून ते दोन्ही कोन कसे असणार आहेत, एकरूपच असणार आहेत. म्हणून कोन QSR बरोबर 1/2 माप कंस QR, कारण S कोणासमोरचा ह्या त्रिकोणातला कोण कोणता कंस कोणता आहे, तर तो आहे QR, म्हणून त्याला पण विधान क्रमांक 4 आंतरलिखित कोनाचे प्रमेय. तसेच RQP हा जो कोन आहे याच्या समोरचा कंस कोणता आहे, 1/2 माप कंस QR, कारण P कोणासमोरचा कंस कोणता येतो, QR येतो. म्हणून हे पण काय झालं, विधान क्रमांक 5. आणि काय याला कारण आहे रेषाखंडाचे प्रमेय. म्हणून आपण काय म्हणू शकतो की कोन QSR बरोबर एकरूप कोन RQP, विधान क्रमांक 6, विधान क्रमांक 4 आणि 5 वरून आपण असं म्हणतोय. म्हणून कोन PRQ हा जो छोटा आहे याच्यामध्ये हे तीन कोन जर धरले, PRQ कोन PRQ अधिक कोन QPR अधिक कोन RQP, तर या तिघांच्या मापांची बेरीज किती येते, 180 अंश, कारण कोनांच्या मापांची बेरीज. म्हणून कोन PRQ अधिक कोन PSR बरोबर QSR बरोबर 180 अंश. आता हा QSR कसा घेतला आपण, तर RQP बरोबर QSR, इथे विधान क्रमांक 6 वरून आपण ते घेतलेलं आहे. म्हणून मग आपण काय म्हणू शकतो, कोन PRQ अधिक PSQ बरोबर 180 अंश हे सिद्ध झाले. आता PSQ का म्हणतोय आपण, तर PSR हा कोन अधिक कोन QRS यामधला सामायिक कोन कोणता येतो, R येतो, म्हणूनच मग PSQ हा कोन तयार होतो. म्हणून मग PRQ आणि PSQ या दोघांची बेरीज किती येते, 180 अंश. हे यावरनं सिद्ध झालं.